असू देत पण दिसायला नाही पाहिजे माने ते मानेसाहेबांच्या माने साहेब असू देत नेत्रे साहेब असू देत अजून आम्ही आम्हाला काय माहितीच नाही त्यांची वळ काय आणि मानेसाहेब मला असं वाटतं मग अशी म्हणाला की ते वाटत नाही बाष्ठ त्याच्या मागचा राज काय तर कधीही फोन करा त्यांना सकाळी पाच आणि सातच्या मध्ये फोन केला तर म्हणतात कुठे काम येतात फोन उचलतात एका मध्ये आणि म्हणतात मी बँकेत आहे लोकांना भेटतो मला असं लवकर सकाळी उठणं शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं का हा त्यांच्या आणि म्हणून ते एवढे साहेबांसोबत मला काम करायची संधी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मिळाली आमदार म्हणून आणि त्यांचं काम त्यांचा प्रश्न मांडण्याची पद्धत त्यांच्याकडून मी शिकले आणि साहेब तुम्हाला अडकत नसेल पण तुमचं तिकीट माझ्या आधी डिक्लेअर झालेलं माझं राही दीडला झालेलं तिकीट विकले आणि तुमच्या आधीच झालेलं तिकीट विकलेलं आणि त्या पद्धतीने तुम्ही ते काम पण केलं म्हणाला की साहेबांमध्ये आणि माझ्यामध्ये रवी वासवांचा फरक आहे हो आहे कारण का जेवढं प्रेम तुम्ही शिंदे साहेबांवर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम साहेबां तुमच्यावर वेळ प्रसंगी आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला पण ओढा खावा लागतो पण माने साहेब असतील नेमणे साहेब असतील चेतनराव पक्ष पक्ष नेहमी पहिले शिंदे साहेबांच्या मनात आणि त्यामुळेच आज काँग्रेस पक्ष एवढा बळकट आहे सोलापुरात सोलापूर जिल्ह्यात सोला को जिला मंत्री शिंदे साहब नाम ये पार्लियामेंट मध्य आता मैं गेली सभी मन का गौरव है कि आप शिंदे जी की बेटी हो हम बहुत प्यार करते हैं साहब से साहब की तबियत कैस, कैस, कैसी है सामना का तात्पर्य है कि माने साहब एकदा का अपने आजूबाजू का अनेक लोग जे अपने मध्य गैरसमज पसरव कदाचित मगर विश्वास जास्त झाला आणि चूक झाली आपल्याकडून पण ब्रह्मद्रादा मानेसाहेबांचे आदरणीय मानेसाहेबांचे दादांचे संस्कार तुमच्यावर आहेत म्हणून ती चूक दुरुस्त करून आता पुन्हा तुम्ही काँग्रेस <णाँगाँ> सगळ्यांच्या वतीने आत्मभार लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा स्वतः लढवत होती दक्षिण सोलापूरात जाण्याला धडकीच बसायची कारण तेवढे गटगट पण ह्यावेळेस सगळे एकत्र आले उत्तरमध्ये पण दक्षिणमध्ये पण मोहोळ असेल पंढरपूर असेल मंगळवे सगळे एकत्र आले आणि त्याच्यावरून एक कळलं की जेव्हा सगळे नेते एकत्रित येतात तेव्हा लोकांचं टेन्शन कमी तुमचं टेन्शन मस्त झालं ना तर सगळं एकत्रित आहे नाहीतर गावात गेलं आणि कार्यक्रमाला गेलं तर ह्यांचा गट येतो त्यांचा गट हे ह्या वेळेस खूप या गोष्टीचा अनुभवा लागतो आणि म्हणून याच्यातून एकच शिकायला मिळतं की जेव्हा चांगल्या मनाची लोक एकत्रित येतात खास करून जेव्हा चांगल्या मनाची लोक काँग्रेस पक्षासोबत जोडले जातात तेव्हा शंभर टक्के यश त्यांच्या दारापाशी येऊन हो उभं <स्थाथ> राहत आणि मला मनात बिलकुल शंका नाही की माझे सांग आता तुम्ही तुमच्या या परिवारात हे नेहमीच होतं तुम्ही काही क्षणापुरती वेगळा अनुभव गेला होता की चूक म्हणत नाही वेगळा अनुभव तुम्ही घेतला पण आता या परिवारात आला तर मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश स्वच्छा देऊन देते आणि हा तालुका मग माने साहेबांची बँक असेल कॉलेज असेल खरच एक जरी सा साथ होता तुमच्यावर तरी तुमचे कष्ट तुमच तुम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये मिसळणं जे तुमचं ते वैशिष्ट्य आहे अजून एक त्यांचं वैशिष्ट्य इथे चेष्टा चेष्टा तर खरं होतं ते कळतच नाही खरच <laughs> भाव नसतात आणि म्हणून खरंच कळत नाही काबर नाही मालेसाहेब खरेच शिक्षाबद्दल खरं होत एक माझी आमदार होते आणि त्यांना ते आम्ही सगळे एकत्र मिळातात ते माने साहेबांना म्हणाला की तुम्ही खूप चांगले जातात त्यांना सांगितलं माझेसाहेबांना तर आम्हाला कोणालाच कळत नाही का फरक होत आहे का खोटं अजूनही माने खरं होतं का नाव कमावलं सहकार क्षेत्रात राजकीय क्षेत्रात जे तुमचं कर्तृत्व आहे त्या त्याचं त्याचं मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते आणि पृथ्वीबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगण्याचे करता पृथ्वी अतिशय ठाट प्रश्न करणारा आहे तुमचे संस्कार दाबून माझ्या परिवारात माझे घराण्याचे जे संस्कार आहेत ते नक्कीच पृथ्वीवर दिसून येतात आणि पृथ्वी आणि मानवे साहेबांनी माझ्या इलेक्शनमध्ये अशा अशा ठिकाणी जे बीजेपीचे टॉपिक्स आहेत धुळे सोलापूर असू दे संपूर्ण दक्षिण शहरी भाग असू दे जे नेहमी बीजेपीला मतदान केलं करतं यावेळेस तुम्ही तो लीक तोडून केवळ तुमच्यामुळे जे शक्य झालं प्रत्येक गावात येणं तुमचं नियोजन अतिशय शिस्तबद्ध पुरतं आहे तुम्हाला माझ्या सरकारने मला आवडतं आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला साथ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते त्याच पद्धतीत काँग्रेसच्या माध्यमातून आता दक्षिण सोलापूर आणि उपर तालुक्यातल्या लोकांना शेतकऱ्याला महिलांना मागासवर्गीयाला अनेक लोकांना त्या ठिकाणी साथ देण्याची गरज आहे आम्ही सगळे काँग्रेसच्या माध्यमातून तुमच्यासोबत आहोत हे कधीच विसरू नका एवढीच